सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खटाव गाव व परिसराच्या विकासाचा ध्यास घेतलेले धडाडीचे लोकप्रिय नेतृत्व आणि लोकनियुक्त सरपंच माननीय श्री रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, तसेच उपसरपंच श्री वन्नाप्पा बाबूराव वन्नानवर, ग्रामपंचायत खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावात थेट कलाकेंद्रात काम करणाऱ्या नर्तकीच्या घरासमोर स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये बसून आत्महत्या केली. या घटनेनं एकच खळबळ उडाली. कलाकेंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्या प्रेमात दीड वर्षापासून गोविंद बर्गे होते. या दरम्यानच्या काळात गोविंदनं पूजाला आयफोन, प्लॉट, सोन्याचे नाणे आणि दागिनं, बुलेट, शेतजमीन आणि तिचे सासुरे गावातील घर देखील बांधून दिले. मात्र इतके करूनही पूजानं गोविंदसोबत बोलणं अचानक बंद केलं आणि तो थेट नैराश्यात गेला. पूजाला बोलण्यासाठी तो सर्व प्रयत्न करत राहिला. गोविंद बर्गे यानं नर्तकी पूजा गायकवाड हिच्या आईकडेही दया यातना पूजानं बोलाव्या म्हणून केल्या. मात्र पूजा ही गेवराईतील बंगल्याच्या अटीवर अडली होती. तिला गोविंदचा गेवराईतील बंगला काहीसा झाला तरी पाहिजे होता. पूजा ऐकायला काहीही झाले तरी तयार नव्हती. त्यामुळे गोविंद नैराश्यात गेला. गोविंदनं आपल्या जवळच्या मित्राला याबद्दल सांगितलं देखील. गोविंदनं त्याचा मित्र चंद्रकांत शिंदे यांना थेट काही गोष्टी बोलून दाखवल्या. गोविंद बर्गे यानं मित्र चंद्रकांत शिंदे यांना थेट म्हटलं की मी हिला माझ्या सख्ख्या बायकोपेक्षाही जास्त जीव या पूजाला लावला. कितीतरी पैसे, सोन्याचे दागिने आणि नाणी घेऊन दिली. इतकं करूनही ती शेत जमीन घेऊन दे किंवा गेवराईचा बंगला नावावर कर, नाहीतर तुझ्यावर खोटी बलात्काराची केस करते असं मला म्हणत आहे. मला ती खूप जास्त मानसिक त्रास देत आहे. मागील आठ दिवसापासून तिनं माझं इनकमिंग कॉलही बंद केले आहे. यासोबतच आत्महत्या करण्याच्या काही वेळ अगोदरच पारगाव येथील तुळजाभवानी कला केंद्रात गोविंद बर्गे हे नर्तकी पूजाला भेटण्यासाठी गेले. मॅनेजरला पूजाला भेटायचं असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र पूजासोबत भेट होऊ शकल्या नसल्यानं त्यांनी शेवटी पूजाच्या मैत्रिणीला फोन केला. शेवट ते पूजाच्या आईला भेटण्यासाठी थेट तिच्या घरी पोहोचले. मात्र पूजासोबत बोलणं होऊ शकत नसल्यानं शेवटी त्यांनी आत्महत्या केली.